पण ग्रामीण भागातून कार्यकर्ते बोलले बाबतीत शंका आहे मागच्या आठवड्यात महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांची मुंबईला बैठक झाली त्या प्रत्येक ठिकाणी मशीनवर शंका व्यक्त करण्यात आलेली आहे पण आता निवडणूक झाली आणि मला सार्थ अभिमान आहे की मला खूप चांगल्या कार्यकर्त्यांचे आयुष्यभर साथ मिळाले मी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो त्याचबरोबर हाफिजबाई आलिमबाई डॉक्टर कॅतमारजी मंजूर मौदाना आणि त्यांच्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजिबात त्रास न होऊ देता जीवापाळ मेहनत केली शिवसेनेने सांगितल्याप्रमाणे नेते सुद्धा जरी केले तर शिवसैनिक आपल्यापेक्षा जिथे गावागावात आणि शहरात काम करत होते कुणालाही असं वाटलं होत की या निवडणुकीमध्ये अपयश येईल

यश म्हणल्यावर निवडणुकीत कोणीतरी एक चिंकत असतो कुणी हरत असतो पण या निवडणुकीमध्ये तुम्ही हरला नाही त्याला जाऊ द्या तुम्ही अजिबात जायची गरज नाही कोणीही खचून जायची गरज नाही फक्त काळजी नव्या पिढीची वाटते जुनी पिढी सूर्यापासून माझ्या सोबत जे आहे त्यातला एकही माणूस तुटला नाही महाराष्ट्रात आणि देशात राजकारण चाललंय भविष्यात युवा पिढीसाठी थोडस काळजीच वाटत असच होत गेलं तर नावाला लोकशाही राहील आणि पाहिजे तसे निर्णय हे लोक घेऊ शकतील म्हणून या बाबतीत युवा पिढीने अत्यंत जागरूक झालं पाहिजे जुन्या माणसांच्या मागण्याही कमी होत्या गरजाही कमी होत्या पण आता नवीन पिढीला स्वतःच भवितव्य घडवायचं असेल तर त्यांनी जागरूक राहून डोळ्यात तेल घालून राजकारण ते केलं पाहिजे ज्या पद्धतीमध्ये सोलापूरच्या गावामध्ये मतदानाची चर्चा झाली आपल्या इथे पंचवीस तीस गाव माझ्याकडे आले होते की आपण सुरू करा आपण पंचवीस तीस गावात हे मतदान घेऊ पण मी मुद्दाम टाळलं मी मुद्दाम टाळलं कारण त्याच्यातून काही निष्पन्न होणार नव्हतं मग गुन्हा करून गावाची एनर्जी वाया घालवायची छोटी छोटी तर सहाशे सातशे मताची गाव की वाडे वाईस घर वाईस याद्या करून आणल्या होत्या त्यांनी की आपणाला एवढं पडायला पाहिजे दीडशे मत आपण आगाव पडायला पाहिजे कोणत्या गावात दोनशे मत आगाव पडायला पाहिजे असं म्हणत होते पण मी मुद्दाम त्यात फार वाढ होऊ दिली नाही जे झाले निकाल प्रमाणपत्र मिळाले त्यात आता आपण झालं ते असत्य जरी असलं तरी मानून घ्या मी नशिबवाने की झुंजणारे कार्यकर्ते मला मिळाले रेल्वेने दोन जोडपे प्रवास करत एक अडाणी शेतकरी त्याची बायको होती आणि एक शिकलेला सदन माणूसांनी त्याची बायको रेल्वेमध्ये गुंडागर्दी थोडी सुरू झाली त्या दोन्ही प्रयत्न करत होते शेतकऱ्यानं शेवटपर्यंत झुंज दिली त्याला त्यांनी दरवाज्यातून बाहेर टाकलं आणि हा जो थोडासा बरा माणूस होता हा हे सगळं घडत असताना जाऊन उभा राहिला जे व्हायचं ते घडलं रेल्वे स्टेशन आल्यानंतर तो पुन्हा आपल्या पत्नी जवळ आला आणि पत्नीला म्हणाला की चल आपण पोलिसात तक्रार करू त्याची पत्नी, पत्नी त्याला म्हणाली कि मी पोलिसातही येणार नाही ये ना ना तुझ्या बरोबरही येणार नाही तू झुंजलाच नाही तू झुंजला असतास तर मी तुझ्या नावानं वैधव्य घालवलं असतं

एकदा हरियाणात झाला आणि एकदा प्रयोग महाराष्ट्रात झाला छोट्या राज्यात झाला सगळा नाव जिंकले जिंकू द्या पण लोकांच्या मनातला आमदार म्हणून आणि लोकांच्या मनातला मुख्यमंत्री म्हणून जे झाले त्यांना स्वीकृती नाही <laughs> सौदाला किती मोठी मुद्दीची गाठ होती तेवढी ऐशे पाच येतात आणि आता सगळी वाट लावून एक शेवटतीस येतात यातूनच काय चित्र समजायचं ते आपण समजून घेतलं पाहिजे पण झाले हसता येणार नाही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी हा लढा तुम्हाला आम्हाला युवकांना सोबत घेऊन पुढे हा लढावा लागणार आहे हफीज भाई म्हणाले त्याप्रमाणे अक्षर म्हणाले त्याप्रमाणे सुनीलराव म्हणाले त्याप्रमाणे रणनीती कशी ठेवायची ही प्रमुख नेत्याबरोबर बोलून आपण पुढे ठरवू पण कुठेही नसता आणि मी सोबत आहे पण मागच्या निवडणुकीत तरुणापेक्षा मी जास्त केलो हे के तुम्ही सगळ्यांनी पाहिले लोकशाहीची जी पद्धत असते आपण पाच प्रचार सभा घेतल्या गावा आणि शहरामध्ये मिळून जवळजवळ तीनशे बैठका सभा भाषण केली ही लोकशाहीची पद्धत निवडणूक लढवल्याची असते काहीही एकही सभा न घेता कुठेही प्रचार बैठका कार्यकर्त्याच्या बैठका न घेता सुद्धा निवडणूक जर जिंकली असेल त्याला निश्चितच ती निवडणूक अवैध मार्गाने जिंकलेली निवडणूक आहे आणि मन झालं त्याला साक्षी देत असते मतदान संपल्यानंतर मी भाई सगळेच कार्यकर्ते मतदान संपल्यानंतर आम्ही परत जायला निघालो गाड्या एक किलोमीटर पर्यंत गाड्या लाभ उभ्या केल्या होत्या जो निवडून येण्याचा आनंद मागच्या पाच वर्षापूर्वी तिथे रस्त्यावर होता हो आनंद मला अजिबात दिसला नाही हजार दीड हजार कार्यकर्ते फक्त रस्त्यावर होते यातून त्यांनाही कळते आणि आपणालाही काय कळायचं ते कळत बोलत नाही खूप वेळ झालाय मी सगळ्या कार्यकर्त्यांचे पुन्हा एकदा खरं म्हणजे आभार मानले की ना तर मुनीर मुनील पाटलाला वेळ वाटले किंवा मी कुठे काय काही जाहीर करायला आभार मानायला बोलावला अजिबात नाही मी कार्यकर्त्यातून तयार झालेला तुमच्या समोरचा शेतकरी नेता कार्यकर्त्यातून तयार झालेला नेता शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सगळ्यासाठी घाबरू तुम नये आणि हारू तर अजिबात नाही इंग्रजी म्हणे की आत्मविश्वास गमावला तर सगळंच गमावल्याचं बाकी पैसे जाऊ द्या तुम्ही थोडीशी तब्येत खराब होऊ द्या पण आत्मविश्वास माणसाला नाही हरला पाहिजे मी कधीही आत्मविश्वास न माणूस आहे स्वतःवर आणि तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आपण पुन्हा एकदा आणखी कधी उद्याच्याच येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उदाहरणासाठी तुम्ही जेवढे कष्ट घेतले त्यापेक्षा जास्त कष्ट मी तुमच्या निवडून घेतले या आवाजाच्या बाबतीत मुलाला पुढे करून काही लोकांनी सूचना केली शेवटी राजकारणामध्ये ज्याचा निर्णय त्यांनी घ्यायचा असतो त्याला पुढे यायचं असेल तर माझी काही बंदी नाही निर्णय त्याचा घ्यावा मला अनेक कार्यकर्ते सुद्धा प्रकार वेगवेगळे असतात कार्यकर्त्याचे सत्ता आल्यावर हार घालायला तिकडे जातात प्रचार इकडे करतात पण सत्ता आले की पहिला आणि याच निवडणुकीमध्ये तिकडच्या अनेक कार्यकर्त्यांनी मला विचारलं होतं भाऊ आम्ही काय आम्ही करून एकोणीसला तिकडे गेलो आता काय तर राजकीय निर्णय ज्याचा त्यांना घ्यायचा असतो मी तिकडे असलेल्या एकाही कार्यकर्त्याला फोन केला नाही आपल्या तरी अनेक कार्यकर्त्याला फोन आले आमिष आले दबाव स्वतःच्या माणसावर स्वतःच्या हिमकीवर लढवायचं असते असत्याचा सहारा घेऊन नाही म्हणून आपण त्याच्या बाबतीत काही बोलत नाही त्याला जर जायचं असेल या विषयाची आणि समाजसेवेची आवड असेल राजकारणात दोन कामासाठी जायचं असेल एक समाजाच्या सेवेसाठी लोकांच्या प्रश्नासाठी लोकशाहीसाठी आणि दुसरं पैसे कमवण्यासाठी हो राजकारणा दोन प्रकारचे माणसे धंदा म्हणून सुद्धा काही करणार धंदा म्हणून एखाद्या वेळेस यशस्वी होता धंदा म्हणून नेहमी यशस्वी होत नाही त्याच्यामुळे ज्यांनी त्याने अपकार करणे यावा जायचं असेल तर माझी काही अडचण नाही

सगळ्यांच्या सोबत एवढा जाहीर शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र